आज आपली सकाळची शाळा आहे, बरोबर? तुम्ही आल्या आल्या मला काय बोलले सकाळी आल्या आल्या भेटल्यानंतर? बरोबर, गुड मॉर्निंग बोलले, बरोबर? आणि जेव्हा आपली दुपारी शाळा असते सोमवार ते शुक्रवार, तेव्हा तुम्ही काय बोलता? Good afternoon, very good. पण आता बघा, हे तुमच्या लक्षात आहे, सकाळी गुड मॉर्निंग म्हणायचं, दुपारी गुड आफ्टरनून म्हणायचं, संध्याकाळी गुड इव्हनिंग म्हणायचं आणि रात्री गुड नाईट म्हणायचं. पण त्याची वेळ काय आहे ही माहिती आहे तुम्हाला? बरोबर वेळ काय आहे माहिती शिव? नाही. बर, सकाळी सूर्योदयापासून दुपारी किती वाजेपर्यंत? 12. दुपार आपली 12ला सुरू होते. सकाळी सूर्योदयापासून कशापासून किती वाजेपर्यंत? 12. 12ला, दुपारच्या 12ला PM म्हणायचं. काय म्हणायचं? PM किंवा नून म्हणायचं. ओके, नून म्हणजे दुपार. सकाळी सूर्योदयापासून ते 12, दुपारच्या 12 पर्यंत काय म्हणायचं? कुणी भेटलं तरी काय म्हणायचं? वेळ समजली? एकदा का 12 वाजले, 12 पर्यंत म्हणजे 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही गुड मॉर्निंग म्हणू शकता. एकदा का 12 वाजले की काय म्हणायचं? Good afternoon. पण किती वाजेपर्यंत माहितीये?
3 वाजेपर्यंत,
नाही, नाही,
6 वाजेपर्यंत.
संध्याकाळ होईपर्यंत. कधीपर्यंत? मग कधी 6ला संध्याकाळ होते तर कधी 5ला संध्याकाळ होते. थंडीच्या दिवसात बघा संध्याकाळचं वातावरण 5ला सुरू होतं, हो की नाही? आणि उन्हाळ्याच्या दिवसात 6ला सुरू होतं. म्हणजेच काय, दुपारी 12, दुपारी 12 म्हणजे 12 नून म्हणते मी, हा. दुपारी 12 पासून ते संध्याकाळी 5, त्याला PM म्हणा किंवा 6. ओके, लक्षात राहील? संध्याकाळी 5 किंवा संध्याकाळी 6 पर्यंत तुम्ही काय म्हणू शकता? जोवर संध्याकाळ होत नाही. संध्याकाळ कळते ना, आपला प्रहर, 8 प्रहर शिकलेलो आपण, त्यातला ह्याला म्हणायचं गुड आफ्टरनून. त्याच्या पुढं संध्याकाळ झाली, 5-6 वाजले, आता संध्याकाळी आपण काय म्हणतो सगळ्यांना भेटल्यावर?
Good evening.
Very good. काय म्हणतो?
Good evening.
मग आता तुम्ही 5ला, मी तुम्हाला काय म्हटलंय, संध्याकाळ 5ला पण होऊ शकते, 6ला पण होऊ शकते. वातावरण कसं होतंय म्हणजे सूर्य मावळण्याचा काळ, कळतंय का? सूर्य मावळण्याचा काळ, तिथून ते झोपायला जाईपर्यंत किती वाजता झोपतात माणसं जनरली? 10 वाजता, कुणी 9 वाजता, कळतंय? त्या वेळेपासून, सूर्यास्तापासून ते रात्री झोपेच्या वेळेपर्यंत आपण काय म्हणू शकतो?
Good evening.
Good evening. एकदा का तुम्ही झोपायला गेलात की मग म्हणायचं
Good night.
Good night. काय म्हणायचं?
Good night.
घरातल्यांना झोपी जाताना म्हणजे नाही का आपण जातो ना झोपायला आपापल्या रूममध्ये किंवा झोपायला जातो आपण, त्यावेळेला काय म्हणायचं? Good night. एखादा फोन आला आपल्या रात्रीच्या वेळेला, फोन ठेवायची वेळ आली, तेव्हा आपण काय म्हणतो? चला बाय बाय, गुड नाईट म्हणतो का नाही? म्हणजे आता झोपायची वेळ झालेली आहे. मग संध्याकाळची वेळ काय येणार? 5 PM, 6 PM पासून म्हणजे ते रात्री किती? 10 PM पर्यंत. कधी?
10 p.m.
10 PM पर्यंत तुम्ही काय म्हणू शकता?
Good evening.
Good evening म्हणू शकता. आणि सगळ्यात शेवटचं Good night कधी म्हणायचं?
Good night. 10 वाजता.
10च्या नंतर, म्हणजेच 9च्या 10च्या नंतर. कुणाशीही बोलताना ज्यावेळेस आपण वाक्य संपवतो, बोलणं संपवतो, त्यावेळेला आपण म्हणायचं Good night.
Good night.
आपली वेळ काय असते ती? बेड टाइम, बरोबर, झोपेची वेळ. बेड टाइमला तुम्ही म्हणणार गुड नाईट. काय म्हणणार?
Good night.
राहील लक्षात? पुन्हा एकदा रिव्हिजन करायची. सूर्योदयापासून 12, दुपारी 12च्या ठोक्याला काय म्हणायचं?
Good morning.
आणि गुड आफ्टरनून कधी म्हणायचं?
12 5
हा, इथं पण 12 म्हणजे 11 वाजून 59 मिनिटं, 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही गुड मॉर्निंग म्हणू शकता. 12 वाजले की तुम्हाला गुड आफ्टरनून म्हणावं लागेल. 12 वाजल्यापासून संध्याकाळ होईपर्यंत काय म्हणायचं?
Good afternoon.
Good afternoon. आणि एकदा संध्याकाळ झाली, 5 वाजले, 6 वाजले की रात्रीपर्यंत 10 पर्यंत काय म्हणायचं?
Good evening.
Good evening. आणि शेवटी गुड नाईट कधी म्हणायचं?
Bed time. तुम्ही 10 PM नंतर म्हणू शकता.
शकता.
राहील लक्षात? 10 PM. कुणी 9ला झोपत असेल तर 9 PM. आहे का नाही सोपं? टायमिंग मात्र लक्षात ठेवायचं. तुम्हाला असा प्रश्न येतो, घड्याळ दाखवतात आणि विचारतात, घड्याळ दाखवतात, दोन व्यक्ती दाखवतात, ते बोलताना दाखवतात आणि मग तुम्हाला विचारतात की इथं कोणतं ग्रीटिंग योग्य ठरेल. मग good morning, good night, good evening असे ऑप्शन येतात. मग त्यावेळेला चुकायचं नाही.
नाही.
संध्याकाळचे जर 6 दाखवलेत त्यांनी घड्याळात किंवा 6:30 दाखवलेत आणि दोन व्यक्ती बोलतायत संध्याकाळी 6:30 वाजता, मग तिथं कोणतं ग्रीटिंग येणार?
Good evening.
Good evening, बरोबर. AM, सकाळी 11 AM ला दोन व्यक्ती बोलत आहेत, मग काय बोलणार?
Good morning.
Good morning. दुपारी 3 वाजता, नून PM, 3 वाजता 3 PM ला काय बोलतील?
Good afternoon.
3 वाजता तुम्ही गुड आफ्टरनूनच म्हणणार. तर अशा प्रकारे प्रश्न येतात. पट्टापट सगळ्यांनी टायमिंग लिहून घ्या. हे सगळं तुम्हाला येतं मला माहिती आहे, पण टायमिंगवर प्रश्न येतात. ठीक आहे, चला घ्या लिहून.